आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि मिरजेतील छत्रपती शाहू महाराज चौक ते पुजारी चौक माणिक नगर आणि समतानगरला जोडणारा मुख्य रस्ता सध्या अत्यंत दुरावस्थेत आहे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून त्यांची संख्या इतकी वाढली आहे की मोजणं देखील अवघड झालंय मदे हो या खड्ड्यांमध्ये सांडपाणी जमा होऊन नागरिकांना प्रवास करताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे सततच्या पावसामुळे आणि रस्त्याच्या दुर्दशेमुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना अपघाताचा धोका निर्माण झालाय अनेक नागरिक रस्त्यावर घसरून पडल्यामुळे त्यांच्या हातापायाला दुखापत झाल्याच्या घटना घडल्यात असे असतानाही संबंधित प्रशासन या रस्त्याच्या दुरुस्ती करण्याकडे दुर्लक्ष करत आहे नागरिकांच्या मागणीनुसार प्रशासनाने या रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करावी अन्यथा भविष्यात एखादा मोठा अपघात घडल्यास प्रशासन जबाबदार असेल या रस्त्याला कोणी मायबाप आहे की नाही असा प्रश्न सध्या मिरजकर नागरिकांमध्ये उपस्थित आहे नागरिकांनी या प्रश्नावर प्रशासनाने तातडीनं पावले उचललावीत अशी मागणी केली आहे जेणेकरून भविष्यातील संभाव्य अपघात टाळता येतील आणि नागरिकांना सुरक्षित प्रवासाची सुविधा मिळेल मित्रांनो आता तुम्ही व्हिडिओमध्ये रस्ता पाहिला बघितला रस्त्याची अवस्था कशी आहे हा रस्ता मेन शाहू चौकातून उजार चौकाला जोडणारा रस्ता आहे त्यातून समतानगर माणिक जाणारा हा मुख्य रस्ता आहे इथं लोकांची आवक आवक जास्त असते टू व्हीलरवरून थ्री व्हीलरवरून फोर व्हीलरवरून लोक येता करत असतात लोकांना वाट काढत आता रस्त्यानं वाट काढत जाण एका एका पावसाने या रस्त्याची अवस्था बघा या रस्त्यामुळं चितळ जिथे जास्त झालंय चिखल झाल्यामुळं ढास वाढल्यात ढास वाढलेली आहे तिथं लोकांना येता जाता ढास चावा लागल्यात डेंगूचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे लोक पाय कसून पडावं लागल्यात बोल बघा तुम्ही कशी चाललेली आहे पाण्यात ती करायला बाहेरची कर्नाटकातली लोक जास्त इथं ये जा करत असतात डॉक्टर इथं मेन हॉस्पिटल आहे जे एस कुलकर्णी आहे उजारी हॉस्पिटल आहे ये जा करणारे लोक जास्त आहेत तिथं तर लोकांना इथनं रस्त्यातनं वाट काढून जायला लागते तर तुम्ही प्रशासनाला एवढीच विनंती आहे या पावसाळ्याच्या अगोदर की रस्त्याचं विल्हेवाट लावावी म्हणून तरी टाकावा रस्ता चांगला करून द्यावा कमीत कमी लोकांना ये जा करण्यासाठी तरी चांगला रस्ता मिळावा पलीकडचा पुजारी चौकातला रस्ता मेन चांगला झालेला आहे साऊ चौकातला रस्ता चांगला झालेला आहे ह्या रस्त्याची विल्हेवाट काहीतरी लावायला पाहिजे लोक प्रशासनाने एवढीच कळकळीची विनंती आहे